एस टी बसला ट्रिपल सीट धडकून मोटरसायकलवरील दोघांचा मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाला आहे. या प्रकरणी एस टी बस चालक सुयोग दिलीप धुमाळ वय छत्तीस, राहणार बुवाचे वठार, तालुका हातकणंगले यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यांच्या तक्रारीवरून मयत अमोल अशोक भदनाळे यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी एस टी बसवर चालक म्हणून काम करतात. पंधरा मार्च रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास नाशिक मिरज जाणारी एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी सेहेचाळीस पस्तीस घेऊन ते सांगलीकडे येत होते. तर मयत अमोल भदनाळे हे मोटरसायकल नंबर एम एच शून्य नऊ एफ एम एकतीस चाळीसवरून नथुराम विष्णू मोरे आणि अनोळखी इसम यांना पाठीमागे बसून ट्रिपल सीट भरधाव वेगानं निघाले होते. अमोल भदनाळे यांचा मोटरसायकलचा ताबा सुटला आणि मोटरसायकल समोरून बसच्या ड्रायव्हर बाजूस जोरात जाऊन धडकली. या अपघातात स्वतः अमोल भदनाळे तसेच त्यांचे पाठीमागे बसलेला नथुराम विष्णू मोरे या दोघांचा मृत्यू झाला आहे. तर अनोळखी एक इसमास जखमी अनोळखी एक इसम जखमी झाला असून मोटरसायकलचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी एस टी बस चालक सुयोग धुमाळ यांच्या फिर्यादीवरून अपघातात मयत झालेले मोटरसायकलस्वार अमोल भदनाळे यांच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.